तो हा दिसला चमकतो हवा हॅ बॅटरी बघ.
मला हा तो लाईटीसारखा दिसतो बंद झाला बघितलं.
हां.
लाईट आहे वाटतं. तिकडं हमरं नाही तिकडं नाही वेगळाच आवाज येत होता रे कल्पाकडे. मी काय एवढा लक्ष दिलं नाही म्हणलं काय.
हमरत गाय हमरत होती.
हम्म.
कलबग कलबग साईडला त्याच.
नाही ती गाय मसनोडे डोल होते कल्पाकडे कोणतरी मसनोड्याच्या वरती एक वासरू होता.
हां.
नाही एक वे- वेगळाच आवाज आहे.
कसा आवाज येत होता?
तर ते कसला आवाज तो काय हा हा असा आवाज येत होता.
हा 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 असा का? मग तो त्याचाच आवाज.
हा कल्पा मला काय माहित.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, रात्रीचे नऊ वाजलेत आणि जेवण वगैरे मी आलो आहे आता. तर मित्रांनो, आज आमच्या तीन गायी रानातून आलेत नाही, तर संध्याकाळी चार पाच वाजल्यापासून सहा सात वाजेपर्यंत शोधले त्यांना. तर आता परत शोधायला जातो आहे. वाड्याक कधी चरून आल्यानंतर आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत येतात. तर आता आले असतील तर बघायला जातो आहे मी, कारण सध्या बिबट्याचा वावर खूप आहे गाव साईडला. तर माझा मित्र आणि मी आम्ही दोघंजण चाललो आहे. पाहता आले असले तर इकडे आता थंडी बघायला लागते आज.
हम्म,
मला वाटते त्या त्या साईडलाच राहिले तिकडे. अब दव पण पडायला लागले आता.
हम्म,
आता पण इथून जाऊया, नंतर पायरीपर्यंत जाऊया तिकडं.
हम्म.
ते रस्त्याला येत असले तर बघू, नाही तर सकाळी त्या साईडला मला जावं लागते.
आता उद्या जाऊ
तू जाणारच उद्या?
नाही त्याचा फोन आलेला बोलतो येते येते येते.
होय.
वचन पण आला होता.
हो होय, तीन महिने आता काढायला लागतील. आता चार महिने लगेच निघून जातील तुमचं.
नाही ते शिमग्याला सुट्टी असते ना, शिमग्यात येऊ वाटतं डायरेक्ट.
हां.
आठ दिवस सुट्टी असते. शिमग्याला कुठं जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये एक महिन्याची सुट्टी दोन महिन्यात.
नाही, ह्या साईडला आलेच नाही ते
ते तिकडे बघून येऊया, भेटले तर भेटले.
रस्त्याला. आता
इकडे इकडे
तू चप्पल पण नाही घातलीस वाटतं. थांब थांब मग. कसे रात्रीचे राहतात काय समजत नाही. डोक्याला ताप उगाच.
हे आजकाल हे खराब आहे माहिती आहे ना.
होय, आता वाघाची भीती आहे फक्त. बिबटे.
गेलो ना इथे मग तुझ्या वाड्यात नाही गेलो.
हां हां.
ती गाय घेऊन गेलो बघ. सांगतात मुंबई गाव कुठे जातो ते जाते असा फिरत. बोलले ह्यांना पण घेऊन जा. गाय तिकडं हमरं नाही तिकडं वेगळाच आवाज येत होता रे कल्पाकडे, पण मी काय एवढं लक्ष दिलं नाही.
हमरत गाय हमरत होती.
हम्म.
कलबग कलबग साईडला त्याच.
नाही, ते गाय मसनवल्या जवळ होते, कल्पाकडे कोणतरी मसनवल्याच्या वरती एक वासरू होता.
हां,
नाही, एक वे- वेगळाच आवाज येईल.
कसा आवाज येत होता?
आता कसला आवाज कुठला हा हा असा आवाज येत होता.
हा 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 असा का? व तो त्याचाच आवाज.
सकाळचं म्हटलं काय नाही, सकाळचं बोललं काय असेल इकडे आता.
सकाळ नाही काय आता आपल्या रस्त्याला पण चिट पाखरू कोण नसतो, गाड्या पण तेवढे रहदारी नाही आपल्या रस्त्याला.
हो रे.
जाऊन येऊया पुढून. पक्या झाडावर पक्ष्याचं डोलं चमकतात काय रे? तो बघ चमकतात. कोण आहे एवढा चमकतोय? हा बघ इकडे एवढा डोळा चमकतो
कुठल्या झाडावर?
तो बघ, तो बघ, हा बघ दिसला चमकतो.
मला हा तो लाईटीसारखा दिसतो, बंद झाला बघितलं, लाईट आहे वाटतं.
हा बघ, हॅ बॅटरी बघ. हां नाही लाईट नाही. त्या इकडे बसले असतील किंवा गेले असतील. कुठं तुला केव्हा बोलली होती ती? तिकडे आडे सोडायला गेलो तेव्हा तेव्हा आपण जाऊन आलेला ना तेव्हा.
हो, त्याच्या आधी आपण जाऊन आलेलो, म्हणजे ते आले असतील ना तेव्हा त्यांना कुठेतरी दिसलं.
हां तो बघ तिथं पक्षी वाटतो. कुठला एवढा पक्षी डोळा चमकतो तो काय दिसतोय?
नाही, आता नाही दिसत
हा बघ, हा बघ.
मला. बघ कोणतरी हंबरते ते
नाही थांब, पाठी थांब तू, बॅटरी आहे.
जातोय.
हंबरती हम गाय हंबरते, पण तो बैल ढिराकला तो. आता उद्या सकाळी, उद्या तू जाणार किती वाजता जाणार आहेस?
दुपारी बारा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत ना? मग तोपर्यंत आपण येऊ जाऊन इकडनं.
उडत नव्हता एवढा.
आपण इकडे येऊन गवत चांगलं आहे कापाया.
महादूला लगेच घेऊन झालो ते घेऊन गेला नाही.
हम्म इकडं नाही, तो ठेवलाय तिथं. हे सा हे कोण साईडला इकडं पण गाड्या जातात कुठं.
इकडे उन्हात हे रानबीन करतात ना इकडे, कसं माहिती काय, माल आणून टाकतात इकडे, कोण बघत नाही ना.
हम्म.
इकडून कोष्टेवाडीत जायला रोड तो आहे काय?
नाही, तो तिथून ते आहे पिंपलापासून आणि हा गेला ना, हा इथं गेला आणि सभापतीचा आहे ना बंगला तिथं.
हा.
चल. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे आठ वाजलेत आणि सकाळ सकाळचा दव बघा किती खूप आला आज. आज थंडी वगैरे पण खूप आहे. दोन तीन दिवस सलग आता खार आणि दव थंडी पडायला लागली. पूर्ण धुका धुका झाला आहे, काय दिसत नाही. तर कार आपल्या तीन गायी आल्यात नाही. तर चार वाजले, काल चार वाजल्यापासून मी शोधत होतो, पण त्या आपल्या घराच्या साईडला वाड्या साईडला आल्याच नाही. चार वाजता त्यानंतर सात वाजेपर्यंत पण शोधल्या, बोले येतील, त्या पण नाही आल्या. त्यानंतर रात मग घरी गेलो. घरी जाऊन मग जेवणी वगैरे आठ साडेआठ वाजेपर्यंत केव्हा केव्हा वाड्याकडे येतात गाई, तर तेव्हा पण आलो, पण त्या टायमात पण गाई आपल्या नव्हत्या आल्या तिथे. त्यानंतर विचार केला की बघूया रस्त्यानं तरी जाऊन. तर रात्री गाडी घेऊन आम्ही मालावरती ज्या साईडला गाई लावल्या होत्या त्या साईडला पण गेलो. त्या साईडला पण बॅटरी वगैरे मारून बघितलेली, तर नाही. कसं आता मालावरती गवत वगैरे खूप आहे, त्यामुळे आपण आतमध्ये घुसू शकत नाही पायामध्ये काय. तर रस्त्याने जाऊन बघून आलो साडेनऊ दहा वाजेपर्यंत. आणि आता बघू, वाडीतलं काम वगैरे आटपलं आहे आणि आज दव खार खूप आहे. आता मालावर गेलो तरी आपल्या या खारातून खारीतून या दवातून काय दिसणार नाही. तर खार वगैरे ओढल्यानंतर जाऊन येऊ बघून शोधून. दुसरं काय नाही, सध्या बिबट्याचा वावर खूप आहे. संध्याकाळी सहा सात वाजले तर संध्याकाळी सहा सात वाजले की तो रस्त्याला कोणाला कोणाला तरी दिसत असतो, त्यामुळं. आणि आता आठ दिवसापूर्वीच एक त्या साईडला मी गाई लावतो त्या साईडला त्याने एका वासराला पकडला नव्हते रस्त्याच्या साईडलाच. तेवढंच, बाकी तिथे असतील, आपण जाऊन आता शोधू. रात्री इथपर्यंत आलो होतो या साईडला. आता काल ह्या साईडला दिसले होते बोलतात.
कामाला जाणाऱ्या बायकांनी ह्या साईडला काल संध्याकाळी घरी येताना गायींना बघितली नव्हती. त्या बोलल्या की गाई ह्या साईडला आहेत. त्यासाठी मी सकाळी उठून आता जवळजवळ साडेनऊ वाजले बघायला आलो. पण आम्ही हा पूर्ण एरिया पूर्ण फिरलो मी, पण त्या साईडला आमच्या गाई काही दिसल्या नाही, दुसऱ्यांच्या गाई होत्या. तर मी तिथून फिरून घरी आलो. मालावरतून जाऊन आलो आता. आणि बघा, ही तर हा ही तर आली होती पहिली, भार उभी आहे ती. आणि एक आतमध्ये आली, ती उभी आहे. म्हणजे दोघी जणी अजून आलेच नाही. थोडा माल काढून आलो, पण ते दोघी जणी भेटले नाही. ही एक आता वाड्याजवळ आली, ही आली होती काल वाड्यात बाली. तू चराय जा, ती चरून आली, थांबले तिथं. हां, हे बघा, येऊन आता रवत करते. दोघी जणी कुठं आहेत? हा, तू एकटी आलीस ती? हे रात्रभर नव्हती, अजून दोघी जणी नाही आलेत. का माहीत कुठे आहेत त्या. मग मी तिकडं मालावर शोधाय गेलो. बांधून ठेवू काय? हा, कुठे गेली होती दोघी जणी? कुठे आहेत अजून? हा घे. पाणी बिनी पियाचं सूत नाही, दुनिया फिरत राहायचं रात्रभर. संध्याकाळचं येता नाहीत काय तुला? व रात्रीला वाटतं पाणी नाही भेटलं तिकडे रानात, ते पण टाकीव पण नाही गेली, ते येऊन पिया बघते. ही बघा, ही गाय नव्हती रात्री, ती आता साडेदहा वाजलेत. मी मालावरतून पण शोधून आलो, पण त्या साईडला कुठं मला दिसली नाही. पण ही आली वाड्यात. अजून दोघी सणी यायचे आहेत. आणि ही काल आली होती वाड्यात, ती आहे ती इथंच होती. आता ती ही येऊन उभी राहिली वाड्याच्या बाहेर, ती ती पण तिथेच होती. बोलून बांधून ठेवली दोघींना पण. अजून दोघी जणी यायचे आहेत.